शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे चित्रकलेतून हरीश पाटील यांचे अनुपम कलेचे योगदान. यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास अत्यंत महत्त्वाचा असतो आणि आत्मविश्वास मिळवण्यासाठी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रेरणादायी इतिहास माहीत असावा लागतो. हा इतिहास प्रत्येकाच्या मनात सदैव टिकून राहावा यासाठी प्रसिद्ध चित्रकार श्रीयुत हरीश पाटील यांनी गेल्या एक वर्षभर अथक मेहनत घेतली आहे. त्यांचा विशेष प्रकल्प म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे पेंटिंग. गेल्या 4 महिन्यांपासून श्रीयुत हरीश पाटील दिवस रात्र एकाच मनोभावाने या चित्रावर काम करत होते आणि अखेर ते पेंटिंग यशस्वीरित्या पूर्ण झाले. त्यांच्या या अतुलनीय मेहनतीचे आणि कलेचे मान्यवरांनी कौतुक केले. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, मंत्री चंद्रकांतदादा पाटील, मंत्री जयकुमार रावल आणि आमदार मनीषाताई चौधरी यांच्यासारख्या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीने यावेळी भरभरून स्वागत झाले. ही चित्रकला राज्याभिषेक सोहळ्याचे दिव्यतेला दाखवते आणि यासाठी हरीश पाटील यांनी मुख्यमंत्री साहेबांना हे पेंटिंग भेट म्हणून दिले आहे. त्यांची मेहनत आणि कलेचे महत्त्व नेहमीच लक्षात ठेवलं जाईल. शिवाजी महाराजांचा इतिहास जिवंत ठेवण्यासाठी कलेच्या माध्यमातून दिलेला एक अद्भुत योगदान.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.